जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ससेवाडी, तालुका भोर येथे वृक्षबंधन व पुस्तकबंधन हे उपक्रम घेण्यात आले. वृक्षारोपण व वृक्षसंवर्धनाची आवड जोपासली जावी या हेतूने विद्यार्थ्यांनी तिरंगाची राखी वृक्षांसाठी तयार केली. वृक्षवल्ली आम्ही सोयरे वनचरे या ओळीप्रमाणे झाडे आपले मित्र आहेत. झाडांचे पृथ्वीतलावर असणाऱ्या प्रत्येक प्राणीमात्रांच्या जीवनात असलेले महत्त्व, झाडांचे उपयोग, वृक्षतोडीचे होणारे परिणाम, वृक्ष लागवड व वृक्ष संवर्धन करणे ही काळाची गरज आहे याचे महत्त्व विद्यार्थ्यांना पटवून देण्यात आले. झाडांचे महत्त्व पटवून आपले खरे रक्षणकर्ते असणाऱ्या बंधुराज वृक्षांप्रती कृतज्ञता अर्पण करण्यासाठी शाळेतील प्रत्येक मुलामुलीने शाळेतील रोपांना व झाडांना राखी बांधली. शाळेत रक्षाबंधन हा सण वृक्षबंधन म्हणून साजरा करण्यात आला. तसेच पुस्तक वाचनाची आवड निर्माण व्हावी म्हणून वाचनाचे महत्त्व विद्यार्थ्यांना समजावून देऊन पुस्तकांनासुद्धा राखी बांधून पुस्तक बंधन हा उपक्रम घेण्यात आला व मुलांनी वाचनाचे महत्त्व सांगितले.
वाचनाचे महत्त्व. वाचनामुळे आपल्या ज्ञानात भर पडते, आजूबाजूच्या जगाची माहिती मिळते, विचारशक्ती वाढते, आनंद व प्रसन्नता मिळते, व्यक्तिमत्व विकास होतो. वाचनामुळे आपण सुशिक्षित होतो.
Thank you.